तर मी जत शहरात डायरेक्ट राजकारणात गेलो नाही. मला समाजकारणाची आवड आहे. समाजकारण करत करत मी राजकारणात गेलो. लोकांनी मला आता ज्यावेळी डिक्लेअर झालं आरक्षण आणि मी इच्छुक दाखवलं तर लोकांचा मला रिस्पॉन्स चांगला आहे. आठ वर्षात कोणी लोकांच्या टचला राहिलेच नाही. जे इच्छुक नगरसेवक आहेत ते कसं सत्ता संपली की त्यांनी परत तिकडे लोकांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आमचं काम तसं नाही. सत्ता असो किंवा नसो, आम्ही चोवीस तास काम केलंय लोकांच्यासाठी. आणि की बाबा आपण प्रत्यक्षात नेता म्हणून काम करायचं नाही, रोडला काम करायचं आहे. मला लोकांचे काय अडचणी आहेत त्या प्रत्यक्षात जाणायचे आहेत. त्या जाणत असताना मी लोकांना काय गटारीची सुविधा पाहिजे, त्या ठिकाणी स्वच्छता नाही, पाणी नाही, लाईट नाही, या गोष्टीवर आम्ही काम केलं. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि गोपीचंद पडळकर साहेबांचं काम मला आवडलं, कारण त्यांना समाजकार्याची आवड आहे. त्यांनी राजकारणापेक्षा जास्त समाजकार्याला महत्त्व देतात. मला टोटल या जागर फाउंडेशनचं काम करत असताना अठरा पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर स्वच्छता अभियान केलो मी, एक स्टार्ट सुरुवात केली. सुरुवात करत असताना आम्हाला जाणवलं की बाबा त्यात टोटल आपणच काम केलं पाहिजे, की कर्मचाऱ्यांना कसं इतर लोक सांगतात की ते उचल हे उचल, ते करण्यापेक्षा स्वतः मी गटारी काढलेले.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जतमध्ये आणि जत नगर परिषदेची अ, जी वार्ड रचना आहे ती जाहीर झालेली आहे आणि ओबीसी हे आरक्षणही जाहीर झालेलं आहे. सर्वच उमेदवार ताकदीने या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेले आहेत आणि जे अ, भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार असणारे परशुराम मोरे, जे अगोदर की अ, नगरसेवक होते, त्यांच्याकडे बांधकाम विभागाचं अम, खातं पण होतं, ते आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते थेट नगराध्यक्षाच्या शर्यतीमध्ये या मैदानामध्ये उतरलेले आहेत. आपण त्यांच्याशी अ, संवाद साधणार आहे. पहिल्यांदा आपण त्यांचं स्वागत करूया. माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. की तुम्ही एक नगरसेवक म्हणून काम केले, बरोबर आहे? तर थेट नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक म्हणून अ, या रणांगणामध्ये उतरलाय. अ, नगराध्यक्ष तुम्हाला का व्हायचं आहे?
नमस्कार. प्रथम मी माणदेश प्राईम न्यूज चॅनलचं स्वागत करतो. मी सामाजिक कार्याची सुरुवात केली. सुरुवात करत असताना प्रथमतः समाजकारण केलं, म्हणजे गरीब लोकांची काय समस्या आहेत आणि त्या लोकांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यावर काम केलं जत शहरात. प्रथम मी जत शहरात डायरेक्ट राजकारणात गेलो नाही. मला समाजकारणाची आवड आहे. समाजकारण करत करत मी राजकारणात गेलो. प्रथम मी दोन हजार बाराला माझ्या वडिला भीमराव मोरे यांच्या नेतृत्वात आणि मी नगरपालिका निवडणूक लढवली, त्यात मी विजयी झालो. त्यानंतर मी राजकारणात एंट्री केली. ते करत असताना जत शहरात ज्या समस्या मला जाणवल्या की बाबा नगरपालिकेचे अपूर्ण यंत्रणा आहे, तर आपण त्यासाठी काय केलं पाहिजे. त्यासाठी मी स्वतः गटारी काढलेले आहेत. स्वच्छता शहात्तर दिवस स्वच्छता अभियान राबवलं. आणि की बाबा आपण प्रत्यक्षात नेता म्हणून काम करायचं नाही, रोडला काम करायचं आहे. मला लोकांचे काय अडचणी आहेत त्या प्रत्यक्षात जाणायचे आहेत. त्या जाणत असताना मी लोकांना काय गटारीची सुविधा पाहिजे, त्या ठिकाणी स्वच्छता नाही, पाणी नाही, लाईट नाही, या गोष्टीवर आम्ही काम केलं. हे करत असताना जी इतर गरीब लोक राहिलेले आहेत त्या लोकांना राहण्याचे निवारा केलं पाहिजे, असं करत असताना आम्ही ते काम केलेलं आहे. ते निवारा राहण्यासाठी लोकांना काय केलं पाहिजे. परत नंतर आता मी बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि गोपीचंद पडळकर साहेबांचं काम मला आवडलं, कारण त्यांना समाजकार्याची आवड आहे. त्यांनी राजकारणापेक्षा जास्त समाजकार्याला महत्त्व देतात. त्यांच्या नेतृत्वाखाली मी सध्या काम करतोय आणि त्यांनी एक जत शहरासाठी दोन तीन प्रोजेक्ट नवीन मोठे आणलेले आहेत की बाबा आता सध्या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे. ते करत असताना जत शहरात आता इमारत नाही, नगरसेवकांना बसायला किंवा ऑफिस बसायला इमारत नसल्यामुळे त्यांनी दहा कोटीचा निधी मंजूर केला आहे सध्या. आणि जत शहरात भुयारी गटारीचा एक प्रस्ताव त्यांनी मंजूर केलेला आहे. असं करत असताना त्या आम्हाला पडळकर साहेबांचं नेतृत्व आवडलं की बाबा जत शहरासाठी त्यांची काय तर करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पडळकर साहेबांना साथ द्यायची. तर आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका लढवत आहे.
मला सांगा, अ, तुम्ही अ, मागल्या वेळेस नगरसेवक पदावर काम केले, तुम्ही जागर फाउंडेशन माध्यमातून कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचला, काय काय कामं केली?
जागर फाउंडेशनच्या माध्यमातून स्टार्टला आम्ही स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात केली. एक माझी एक पत्रकार मंडळी आहेत, त्या सगळ्यांनी मला सल्ला दिला की आपण बाबा राजकारण न करता काहीतरी लोकांच्यासाठी केलं पाहिजे. एक टीम आहे आमची, टीमवर्क आहे, त्या टीमवर्कच्या माध्यमातून मला सल्ला मिळतो, त्या पद्धतीनं मी काम करतोय. तर स्वच्छता अभियान केलो मी, एक स्टार्ट सुरुवात केली. सुरुवात करत असताना आम्हाला जाणवलं की बाबा यात टोटल आपणच काम केलं पाहिजे, की कर्मचाऱ्यांना कसं इतर लोक सांगतात की ते उचल हे उचल, ते करण्यापेक्षा स्वतः मी गटारी काढलेले आहेत. स्वतः शहात्तर दिवस गटारी काढले. फक्त गटारी काढत असताना आम्ही त्या ठिकाणी काय अडचण आहे, लोकांना काय पाहिजे आहे, लाईटची व्यवस्था आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का, ह्या समस्याचा आम्ही त्या ठिकाणी लेखी स्वरूपात मागण्या केल्या आणि ते आम्ही नगरपालिकेला देऊन त्या ठिकाणी जे जे अडचणी आहेत ते पुरवण्याचं काम केलं. पण ते करत असताना मध्ये कोरोनाचं संकट आलं. कोरोनाच्या संकटात नगरपालिकेची यंत्रणा अजून नव्हती, त्यावेळी आम्ही स्वतःची यंत्रणा चालू केली, औषध फवारणीची सुरुवात केली. फक्त आम्ही औषध फवारणी न करता त्या ठिकाणी स्वच्छता केल्या. ज्या ठिकाणी पेशंट सापडतात त्या ठिकाणी आम्ही जाऊन तिथं त्या पेशंटाचं म्हणजे घरातले नातेवाईक त्याला धरण्यास हे करत होते, त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते पेशंट व्यवस्थित हे केलेले आहेत किंवा त्या ठिकाणी पेशंटांना काय अडचण आहे त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि जी गरजू कुटुंब आहेत की बाबा ते दररोज राबायला गेल्याशिवाय त्यांना राहत नाहीत, अशा कुटुंबांना जवळ दोन तीन हजार कुटुंबांना आम्ही अन्नदानची किट वाटप केलेले आहेत, मास्क वाटप केलेले आहेत, सॅनिटायझर वाटप केलेले आहेत. जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांना पण काही अडचणी येऊ नयेत म्हणून आम्ही त्यांच्यासाठी किट वाटप केलेले आहेत. अशा प्रत्येक गोष्टी आम्ही कोरोनाच्या काळात केलेल्या आहेत. हे करत असताना प्रधानमंत्री आवास प्रधानमंत्री योजनेचं आरोग्य कार्ड आम्ही काढून दिलेले आहेत. जवळजवळ सात हजार आभा कार्ड, गोल्डन कार्ड, जवळजवळ सात हजार कार्ड जत शहरात मी काढून दिलेले आहेत. प्रत्येक प्रभागानुसार कॅम्प घेतलेले आहे. प्रत्येक प्रभागानुसार मतदार नोंदणीचा आम्ही कॅम्प राबवलेला आहे. रेशन विभागाचे कॅम्प राबवलेले आहे जागर फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि तहसीलदारांच्या माध्यमातून जे जातीचे दाखले आता देण्यात आहे, ज्याचे पुरावे नाहीत, मग ती लोक अशी भटकी विमुक्त लोक आहेत, त्यांचं सातशे लोकांच्या आम्ही फायली जत तहसीलदार कार्यालयात जमा केलेले आहेत की आता त्यांचं एक दोनशे लोकांच्या दाखल्यांचं काम चालू आहे. दोनशे लोक लोकांना दाखले देण्यात पण आलेले आहेत. अशा पद्धतीने आमचं काम चालू आहे. आणि आमची इच्छा आहे की गरिबांच्या पर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे, गरिबांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
तुम्ही प्रमुख दावेदार नगराध्यक्ष पदासाठी आहे, पण जनतेमध्ये तुमच्या पाठीमागं तेवढं पाठबळ उभं आहे का?
नाही, लोकांनी मला आता ज्यावेळी डिक्लेअर झालं आरक्षण आणि मी इच्छुक दाखवलं तर लोकांचा मला रिस्पॉन्स चांगला आहे. लोक स्वतः येऊन सांगायला लागलेत की बाबा काही कर करा लढव, आणि त्या लोकांच्या आग्रहास्तव मी लढवणार आहे.
काय वाटतं अजूनही या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यासोबत अनेक काही इच्छुक उमेदवार आहे, उमेदवारीचा शिक्का कोणावर बसेल?
नाही, ते आमदार साहेबांनी आता सगळ्यांची उमेदवारी कोण कोण इच्छुक आहे त्यांची मागणी केलेली आहे. मग त्यात सर्वे लावणार त्यांनी, ज्याचा सर्वेला नाव येईल त्यांनी ते देतील, ते आम्हाला मान्य आहे.
बंडखोरी करणार का भविष्यामध्ये? जर समजा नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला उमेदवारी मिळाली तर?
नाही, नाही करणार, नाही नाही, आमदार आमच्या सोबत काम करणार.
नाही मिळाली तर? नाही करणार, आमदार सोबत काम करणार. मला सांगा, मतदारांपर्यंत तुम्ही कोणता अजेंडा घेऊन जाणार आहात? सेवा की सत्ता?
सेवा, सेवा, सेवेचा अजेंडा घेऊन आम्ही जाणार आहे. मला सेवाच करायची लोकांची, मला सत्ता असो किंवा नसो, फक्त लोकांच्यासाठी काम करायचं.
नगराध्यक्ष का व्हायचा हे तुम्ही आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगितलं. हे होते नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार परशुराम मोरे. जागर फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या जत परिसरातील नगर परिषद हद्दीमधील अनेक वार्डामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि लोकांमधून त्यांच्या नावाला प्रतिसाद मिळतोय असा त्यांच्याकडून ऐकलेलंच आहे. तुम्ही जागर फाउंडेशनच्या माध्यमातून काम केले, एक उत्कृष्ट काम म्हणून असे तुम्हाला कधी पुरस्कार मिळाला आहे किंवा अ, तुमचे अ, उच्च लेवलला कधी अ, तुमची विचारपूस झाली आहे किंवा एखादा मोठा पुरस्कार जाहीर झालाय का?
मला टोटल या जागर फाउंडेशनचं काम करत असताना अठरा पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये तासगाव या गावाने पण माझं जागर फाउंडेशनची दखल घेऊन मला पुरस्कार दिला. मिरज येथे शासकीय कर्मचारी सिव्हिल हॉस्पिटल यांच्या वतीनं पण मला पुरस्कार देण्यात आला. जत शहरामध्ये पत्रकार संघ यांच्याकडूनही पुरस्कार देण्यात आला. पाणी फाउंडेशन जे आमिर खानची संस्था आहे त्या संस्थेमार्फत पण मला पुरस्कार देण्यात आला. जत आर आर कॉलेज यांच्या वतीने, के एम एस स्कूल कॉलेज यांच्या वतीने, येळवी संस्था आहेत येळवीला त्यांच्या वतीने, जतमधील समता परिषद अशा विविध संघटना यांच्याकडून मला टोटल अठरा पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्या पुरस्काराचा प्रेरणा मला मिळत गेली, त्यामुळे मी आणि परत कामास सुरुवात जोरात केली. ते करत असताना सांगली महापौर सांगलीला महापौर आला, त्या महापौरामध्ये जवळजवळ माझी जागर फाउंडेशनची टीम एक ऐंशी मुलं टोटल आठ दिवस आम्ही त्या ठिकाणी दोन दोन्ही महापौराच्या वेळेस काम केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी पण आमची टीम पूर्ण काम केले. आणि जागर फाउंडेशनची जी टीम आहे ती पूर्ण साहेब सगळ्या कामाला तयार असते. इतर वेळेस कसं का असणार फिरणार का, पण कामधंदा बघून सकाळचा जो दोन तास आहे तो आमच्या टीमला देतात ती. त्यामध्ये आम्ही सगळे स्वच्छता असो किंवा इतर कुठं लोकांना अडचण आली त्या ठिकाणी आम्ही जाऊन काम करतोय. म्हणजे बेवारस मयत असो किंवा इतर गोष्टी असो. आता आमच्या ह्याच्या मार्फत विधवा पेन्शन योजनाचं पण आम्ही कॅम्प राबवलो होतो, त्याला पण रिस्पॉन्स जोरात मिळाला. परत जे कोरोना काळात जे डोस घेतले होते त्यांना दोन डोसीचे प्रमाणपत्र आम्ही मोफतच दिलं. परत त्या लसीकरणाचे कॅम्प शासकीय सोडून आमच्या इथं पण राबवण्यात येत होते. लसीकरणाचे कॅम्प राबवले, परत त्यांचे प्रमाणपत्र वाटपचे कॅम्प राबवले. अशा विविध प्रकारच्या ज्या शासकीय योजना आहेत जे शासनाला अपुरे पडतात ते सगळं आम्ही आमच्या जागर फाउंडेशनच्या मार्फत राबवलेलं आहे.
अ, ज्या पद्धतीने तुम्ही इच्छुक आहे, तुमच्यासोबत टीम आहे, तुमचं नाव घोषित झाल्यानंतर तुमची जागर फाउंडेशनची टीम कामाला लागली का?
हो, लागले की साहेब, लागले लागले.
लागली.
घरोघरी जाऊन त्यांचं बोलणं सांगणं, आमच्याविषयी काय काम आहे हे लोकांना माहितीच आहे. आता जी इच्छुक उमेदवार आहेत त्यापेक्षा कामाचा उमेदवार कोण आहे हे लोकांना माहित आहे. इलेक्शन पुरतं जी येणारी नेते मंडळी पाच सहा वर्ष गायब झालेली, जी कोरोनात त्यांनी अक्षरशः बाहेर घरच्या बाहेर पडली नाहीत, अशी मुलं आज इच्छुक म्हणून नावं देतात. देण्याबद्दल त्यांचा अधिकार आहे, आपल्याला काही अडचण नाही. पण इतर वेळेस पण त्यांनी काम करायला पाहिजे होतं, जनतेत मिसळायला पाहिजे होतं. आता इलेक्शन पुरतं इच्छुक दाखवून नाही चालत असं मला वाटतं.
दोन हजार सतरा सालाला निवडणूक झाली, त्यानंतर आठ वर्षाचा गॅप पडतोय. कुठंतरी ही निवडणूक आठ वर्षाच्या अंतरामध्ये अवघड जाईल असं वाटतंय?
हा, जरा अवघड जाणारच की साहेब, कुणालाही सोपी जाणार नाही, सगळ्यांना अवघडीच. म्हणजे लोकांना आता आठ वर्ष गॅप पडलेला आहे, आठ वर्षात कोणी लोकांच्या टचला राहिलेच नाही. जी इच्छुक नगरसेवक आहेत ते कसं सत्ता संपली की त्यांनी परत तिकडे लोकांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आमचं काम तसं नाही, सत्ता असो किंवा नसो आम्ही चोवीस तास काम केलंय लोकांच्यासाठी.
अ, मला सांगा, अ, आता तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुम्ही ह्या जतकरांना किंवा या जतमधील जनतेला आमच्या माध्यमातून काय आश्वासित करू शकता, काय आव्हान देऊ शकता?
जत शहरातील नागरिकांना फक्त एवढंच आवाहन करतो की माझी काम करण्याची इच्छा आहे, मला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं सोनं करणार, एवढंच.
तर मंडळी, हे होते परशुराम मोरे, ज्यांनी अ, ज्या आपल्या भावना आहेत त्या आमच्या माध्यमामध्ये मांडलेल्या आहेत आणि ते आता प्रमुख दावेदार अ, आहेत नगराध्यक्ष पदासाठी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोड बांधलेले आहेत, ते सुद्धा मैदानामध्ये अ, रणांगणात उतरलेले आहेत. अ, निवडणुकीपुरतं अ, जनसामान्य माणसामध्ये न जाता दोन हजार सतरा निवडणूक झाली, आठ वर्ष आम्ही या जतकरांच्या सेवेमध्ये आहोत आणि असं त्यांच्याकडून बोललं जात आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी माणदेश प्राईमला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.